साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लजमध्ये महादेवी हत्तीणीसाठी मोर्चा. महादेवी हत्तीण कोल्हापुरात परत आणण्यासाठी प्रत्येक स्तरावर आंदोलने, मोर्चे काढत प्रयत्न केले जात आहेत. त्यातच गडहिंग्लजमध्ये महादेवी हत्तीणीसाठी मोर्चा काढण्यात आला.
सर्वधर्मीय नागरिक आणि जैन धर्मातील महाराज यांच्यावर आजरा, गडहिंग्लज, चंदगड येथील नागरिक या मोर्चात सहभागी झाले होते. जैन मंदिरापासून सुरुवात झाल्याने मोर्चाची सांगता प्रांत कार्यालयाजवळ झाली.